तर यावरती आपलं लक्ष असेलच. पुढची बातमी सुद्धा एका आंदोलनासंदर्भातलीच आहे. राष्ट्रीय OBC महासंघाकडून आज OBC आरक्षण बचाव आंदोलन पुकारलेलं आहे. राष्ट्रीय OBC महासंघाला साखळी उपोषणासाठी पोलिसांकडून परवानगी मिळालेली आहे. सकाळी 11 वाजता हे साखळी उपोषण सुरू होईल. सरकारने ओबीसींना दिलेला शब्द बदलू नये याकरता हे आंदोलन करण्यात येणार आहे. OBC महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे उपोषण स्थळाकडे रवाना होण्यापूर्वी त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी.
राष्ट्रीय OBC महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे आपल्या सोबत आहे. आज 11 वाजतापासून राष्ट्रीय OBC महासंघाचं संविधान चौकात आंदोलन होत आहे आणि ओबीसीतून मराठा समाजाला कुठल्याही पद्धतीने आरक्षण दिलं जाणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. सर, तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहात आणि किती दिवस हे साखळी उपोषण चालणार आहे?
नक्कीच आम्ही आमच्या भूमिकेवरती अजूनसुद्धा ठाम आहोत की आम्हाला 2023मध्ये सरकारने जे आश्वस्त केलं होतं आणि जे लेखी स्वरूपात दिलेलं होतं की कुठल्याही परिस्थितीत आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देणार नाही आणि कुठल्याही प्रकारची कागदपत्र नसताना सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देणार नाही. त्याच गोष्टीवरती एवढ्या मोठ्या जनसमुदायाने उभारलेल्या जनसमुदायापुढे सरकारने कुठल्याही दबावामध्ये न येता आम्हाला दिलेल्या शब्दावरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करावं आणि आमच्या आरक्षणाला धक्का लागू नये या संविधानिक अधिकारासाठी आम्ही आजपासून नागपुरात साखळी उपोषणाला सुरुवात करतो आहे. पुढे पुढे हे आंदोलन विभागीय स्तरावरती जाईल, जिल्हा स्तरावरती जाईल. नाही साखळी उपोषणाने सरकारवरती काही फरक पडला तर आमरण उपोषणात त्याचं रूपांतर करू आणि त्याच्यानंतर गरज पडली, मी नेहमी शब्द वापरतो गरज पडली, गरज पडली तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून OBC मुंबईकडे कूच करून आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करू.
एक शेवटचा प्रश्न असा आहे, manoj jarange patil ज्या पद्धतीनं आंदोलनाला बसलेले आहेत, तुमचं आव्हान काय जरांगेंना आणि सरकारला, कसं ही मागणीच रास्त नाहीये?
नाही, आपण ते असं म्हणू शकत नाही. कुठल्याही आंदोलनकर्त्याला त्याला जे योग्य वाटते त्याची मागणी करण्याचा अधिकार आपल्या संविधानाने दिलेला आहे, त्यानुसार ते मागणी करत आहे. पण त्यांची मागणी संविधानाच्या चौकटीत बसते का, न्यायालयाच्या चौकटीत बसते का, याचा सखोल अभ्यास करून सरकार निर्णय घेत असते. आणि म्हणून हा प्रश्न तो ते आंदोलनकर्ते आणि सरकारमधला आहे, त्याच्यावरती आम्ही आमचे कॉमेंट करू शकत नाही. पण आम्हाला जे संविधानिक आरक्षण मिळालेलं आहे त्याचं रक्षण करणं या राज्यातील प्रत्येक ओबीसीचं आद्य कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य OBC समाज आणि OBC समाजाच्या संघटनांचे पदाधिकारी आज निभवत आहे आणि आम्ही ते निभवत राहू.
धन्यवाद. आपण पाहू शकतो नागपूरच्या संविधान चौकात हे दुसरं आंदोलन असेल. यापूर्वीच manoj jarange patil जेव्हा उपोषणाला बसले होते तेव्हा OBC महासंघानं संविधान चौकात आंदोलन केलं होतं आणि आता सुद्धा हे साखळी उपोषण सुरू होणार आहे. Praveen Mudholkar, NDTV Marathi, Nagpur.